नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे चहा मसाला अगदी योग्य प्रमाणात. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. तर चहाचा मसाला बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे एक लहान वाटी वेलची घेतली आहे. त्यानंतर 7-8 पीस दालचिनी घेतली. नंतर 1 चमचा लवंग घेतली. त्यानंतर 1 चमचा काळी मिरी घेतली. त्यानंतर मी एक अख्खं जायफळ खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलं. त्यानंतर एक लहान वाटी सुंठ पावडर घेतली, म्हणजे वाळलेल्या अद्रकची पावडर. तर या ठिकाणी चहाच्या मसाल्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले एका कढईमध्ये मी भाजून घेते. आणि कढई गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरतीच हे सगळे मसाले भाजायचे. खूप जास्त भाजायचे नाही, हलकेसे भाजायचे, म्हणजे यातलं मॉइश्चर गेलं पाहिजे. याला साधारण मी 4 ते 5 मिनटं भाजून घेणार आहे. आता पावसाळा जवळ आलाय आणि पाऊस पडायला लागलं की चहा प्यायची खूप इच्छा होते आणि त्यामध्ये जर असा मसाला चहा बनवला तर कुणाला नाही आवडणार. त्यामुळेच मी पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरच हा मसाला बनवून ठेवते, म्हणजे पूर्ण पावसाळा हा मसाला चांगला टिकेल. आणि पावसाळ्यातच नाही तर तुम्ही हिवाळ्यामध्ये सुद्धा असा मसाला तयार करू शकता, कारण थंडीमध्ये सुद्धा असा मसाला चहा खूप एनर्जी देतो. आता सर्व मसाले चांगले भाजले तर गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे सर्व मसाले चांगले थंड होतील. आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. मसाले थंड झालेत तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले टाकते. आता या मसाल्यामध्ये आपली जी सुंठ पावडर आहे ती सुद्धा यामध्ये टाकायची. आता याचं झाकण लावून हे मसाले मी एकदम बारीक वाटून घेते. हे बघा, मसाले एकदम बारीक वाटलेले आहे आणि याचा वाससुद्धा खूप मस्त येतोय. आणि तुम्हाला दिसत असेल मसालासुद्धा किती छान झाला, अगदी मोकळा सुटसुटीत. तर या पद्धतीने चहाचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण चहासुद्धा बनवूया. तर सगळ्यात अगोदर चहा बनवण्यासाठी मी इथे एका पातेल्यात अर्धा कप पाणी टाकते. नंतर यामध्ये 1 टीस्पून चहा पावडर टाकते. त्यानंतर 1 टीस्पून साखर टाकते.
अगोदर हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये दूध टाकायचं. तर पाणी चांगलं उकळल्यानंतर मी यामध्ये अर्धा कप दूध टाकते. नंतर यामध्ये आपण जो चहाचा मसाला बनवला तो मसाला टाकूया. तर इथे मी 1 कप चहासाठी पाव चमचा चहा मसाला टाकते. अगदी थोडा टाकायचा, तुम्ही यापेक्षा थोडासा कमीसुद्धा घेऊ शकता. आणि जर जास्त स्ट्रॉंग चहा बनवायचा असेल तर तुम्ही पाव चमचा चहा मसाला घेऊ शकता. तर इथे चहा चांगला उकळलेला आहे, तर गाळून घेते. हा चहाचा मसाला आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि इम्युनिटी बूस्टर आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चहाचा मसाला नक्की बनवून बघा. आणि तुमच्याकडे जर केसर असेल आणि आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं 4-5 काड्या टाकू शकता. केसर चहासुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत.